कामानिमित्त कोल्हापूरला गेलेलो, अंबाबाईचं दर्शन घेतलं तर हा नारळ मिळाला. आता हा नारळ जेवणात घालता येत नाही, म्हणजे आपण व्हेजमध्ये घालू शकतो, पण मी ठरवलं खोबऱ्याच्या वड्या बनवायच्या. तर मी आज तुम्हाला दाखवते. हे नारळ किसून घ्यायचा. मी साल काढली नाही, तसंच किसून घेतला, म्हणजे थोडा रंग येईल ना म्हणून. कढई तापत ठेवली आहे, त्यात आता तूप घालूया. तूप तापलेलं आहे, त्यामध्ये आता किस घालूया. खोबऱ्याचा किस संपूर्ण घालून घ्यायचा आणि तो चांगला हलवायचा. अजून किस घालायचा आहे. थोडासाच नारळ उरला, अर्धा आम्ही कच्चाच खाऊन टाकला. असा चांगला आता परतवून घेते. तुपावर किस चांगला परतला गेला, छान खरपूस वास यायला लागला. 5 मिनटं परतवलंय. आता त्यामध्ये साई सकटचं दूध घालावं, म्हणजे खोबरं जरा मॉइस्ट होईल आणि त्याला एक प्रकारची हे थिकनेस येईल. आणि जसं दूध आळायला लागेल तसं खोबरं शिजायला लागेल. हे छान ओलं खोबरं आहे, शिजवत ठेवावं, हलवत राहावं मध्ये मध्ये. खोबरं छान हलवलं. आता अगदी किंचित मीठ घालायचं आहे. मीठ घातलं. आता पाऊण वाटी साखर घालायची, अर्धा ते पाऊण वाटी, जास्त नकोच, कारण खोबऱ्याचा किस कमी आहे. आता परत आपण हलवून घेऊ आणि हे चांगलं हलवत राहायचं, म्हणजे साखर वितळेल त्यामध्ये. तर थोडंसं दूध अजून घालायचं, पण मला वाटतं हे योग्य आहे. आता हे चांगलं परतवून घ्यायचं. परतत राहायचं. थोडा 1-2 थेंब अजून घातला स्ट्रॉबेरी इसेन्स, एकच थेंब, खूप रंग येतो त्याला. आता हे असं शिजवत शिजवत राहायचं, नंतर आपोआप गोळा बनायला लागेल, मग त्याच्या वड्या थापायच्या. म्हणजे प्रसाद सगळ्यांना देता येतो कोरडा आणि सगळ्यांच्या पोटातही जातो. मध्येच मी दुसरं काम करत होते म्हणून मी ह्याच्यावर थोडंसं झाकण ठेवलं शिजण्यासाठी म्हणून. आणि हे जे खोबऱ्याचे बारीक तुकडे उरलेत ते मी भाजीवर टाकून देईन, भाजीच्या मसाल्यात घेऊन. हे थोडंसं खाली लागलेलं आहे, पण हा प्रसाद आहे आणि तो घरीच खायचा आहे. ते खरपूस छानच लागेल.
अशा रीतीने हे आता मी थापून घेईन. आता हा काजू कतलीचा ट्रे होता, त्यालाच मी तूप लावून घेते आहे, म्हणजे ते थंड झाल्यावर त्यात मला टाकता येईल. आता हे खोबऱ्याचं सारण ट्रेमध्ये लावून घेते. मिठाईचे जे बॉक्सेस असतात ते मी असे ठेवते, जे मला अतिशय आवडतात, आणि मग त्याचा असा उपयोग करता येतो, म्हणजे त्याला आकार येईल. असे आता थापून ठेवायचे 10-15 मिनिट किंवा सरळ फ्रीजमध्ये, आणि नंतर ह्याच्या वड्या थापायच्या. छान इतका सुंदर सुगंध सुटला होता मगाशी. आता ह्याला आधीच काप देऊन ठेवायचे, म्हणजे नंतर इझी जाईल. थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवलं की ते घट्ट होतं आणि छान ह्याची वडी निघेल. मी तुम्हाला आत्ताच दाखवते. आवडल्यास माझा चॅनल सबस्क्राईब करा आणि मला लाईक करा. अशी छान कडक वडी होईल नंतर. Thank you very much. Bye. Yamini's चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि तुम्ही नेहमी मला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करा.